बहुप्रतीक्षित महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS, BUMS करताचे round सुरू होत आहेत. नोटीस नंबर 13 CET सेलच्या नोटीसनुसार परत एकदा महाराष्ट्रात ज्यांनी रजिस्ट्रेशन महाराष्ट्र स्टेटचं केलं नाही अशांना पहिल्यांदाच यावर्षी खूप वेळेस रजिस्ट्रेशनचा चान्स आलेला आहे. आणि ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले त्यांनी करायची गरज नाही, पण ज्यांचं चुकून राहून गेले अशा विद्यार्थ्यांना BMS, BHMS, BUMS करता रजिस्ट्रेशन करू शकता. आणि 1 ते 4/9/2025च्या दरम्यान आपण रजिस्ट्रेशन करू शकता. याचंच पेमेंट म्हणजे डॉक्युमेंट अपलोड हे 1 ते 4च्या दरम्यानच करायचं आहे. आणि याची जी मेरिट यादी आहे म्हणजे अगोदर विद्यार्थी जे रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि आत्ता या सर्वांची एक मेरिट यादी 6/9ला येईल. आणि पब्लिश सीट मॅट्रिक्स येणार कॉलेजची, कॉलेजच्या व्हॅकन्सीनुसार. आणि ऑनलाईन आपल्याला चॉईस प्रिफरन्स फर्स्ट round करता BMS, BHMS, BUMS या कोर्सला महाराष्ट्रातील 85% कोट्याकरता 8/9/2025 ते 10/9/2025च्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण फर्स्ट राऊंडला choice filling करू शकता. आणि नंतर याचा रिझल्ट फर्स्ट राऊंडचा 12/9/2025ला येईल. आणि ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे अशांना 13/9/2025 ते 17/9/2025च्या दरम्यान आपल्याला जॉईनिंगला जायचं आहे. यानंतर परत त्यांनी सांगितलं की दुसऱ्या राऊंडचासुद्धा सीट मॅट्रिक्स येईल 27ला आणि याचं ऑनलाईन choice filling ही 29/9 ते 1/10च्या दरम्यान करायचं आहे आणि त्याचा round 4/10ला डिक्लेअर होईल. आणि फिजिकली जॉईनिंगला ज्यांना कॉलेज सेकंड राऊंडला मिळाले अशांना 5/10 ते 25 ते 10/10/25च्या दरम्यान सेकंड राऊंडला जॉईनिंगला जायचं आहे. आणि AA CCC म्हणजे ऑल इंडिया कोठ्याचं जे रजिस्ट्रेशन सध्या चालू आहे डीम आणि गव्हर्मेंट कॉलेजचं, त्याच्या round प्रक्रियेनुसार सेकंड राऊंडच्या चेंजेस एखाद्या होऊ शकतात. तर सध्या तरी फर्स्ट round कन्फर्म बघून घ्यायचा आहे आणि ही नोटीस पाहायची आहे. याचप्रमाणे आपल्याला ऑल इंडियाचं जे रजिस्ट्रेशन करायचं होतं गव्हर्मेंटचं ते सांगितले, प्रायव्हेटचं ऑल इंडियाचं जे नोटीस येईल त्यावेळेस सांगू आपण BMS, BHMS, BUMS करता. आणि महाराष्ट्रात फिजिओथेरपी करता पण परत एकदा री-रजिस्ट्रेशनचा चान्स दिलेला आहे. त्यांना फिजिओथेरपीला जे रजिस्ट्रेशन करायचे त्याची डेट सेम आलेली आहे, 1/9/2025 ते 4/9/2025च्या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि याला मात्र तुम्हाला जी मेरिट यादी आणि सीट मॅट्रिक्स जे येणार आहे ते तुमचे choice filling च्या अगोदर येईल 9/9ला फिजिओथेरपीला आणि त्याची choice filling फिजिओथेरपीची फर्स्ट round ची 12/9/2025 ते 14/9/2025पर्यंत ठेवलेली आहे आणि 16/9/2025ला रिझल्ट येईन. 17/9 ते 21/9/2025पर्यंत Phsiotherapy, BOTH, BPTH, BASLP हे सर्व कोर्स करता ठेवलेला आहे. तर याचं पण शेड्यूल आलेलं आहे आणि ते फर्स्ट round आणि याची पण फर्स्ट सेकंड आणि त्याचा फर्स्ट सेकंडचे शेड्यूल आलेलं आहे. रजिस्ट्रेशनचं दोन्ही करता डेट एकच आहे, BMS, BHMS, BUMS करता आणि Phsiotherapy, Occupational Therapy, BASLP course याकरता. मात्र ज्यांनी ऑलरेडी महाराष्ट्राचं 85%चं रजिस्ट्रेशन केले त्यांना परत रजिस्ट्रेशन करायची गरज नाही आहे. धन्यवाद. याचा डिटेल व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओत कळूच सर्व, कारण ऑल इंडियाचे वेगवेगळे round असतात, ते कन्फ्युजन व्हायला नको म्हणून सध्या तरी हे डिटेल्स आपण पाहून घ्यायचं आहे.